जयजय गजानना दे देवा गजानना देवा गजानना जय गजानना जय गजानना. मंत्र हा मोलाचा लक्ष चौऱ्याऐंशी योनीचा फेरा चुकविण्याचा मंत्र असे हा मोक्षाचा भवसागर होण्याचा मंत्र हा सोपा चुकवी जन्म खेपा जीव उद्धरायाचा. श्री गजाननेश्वर पावतो लवकर मंत्र जप हा कर संकट संकट होतील दूर. एकासनी बैसून मंत्र जपा निरंतर कृपा लक्ष्मीची होणार अनुभूती खरोखर. कृपा गजाननाची सिद्धी या मंत्राची शुद्ध होई वाचा आत्मशक्ती जागृत होतसे साक्षात जीवन शिवाशी मिळत जन्म मरण सरत. साक्षदास फुले आत्मप्रचितीची अनुभव घ्यायाचा हा देव गजानन देव गजानन जय गजानन जय गजानन मंत्र हा मोलाचा.